गेल्या चेअरमन निवडीत जो प्रकार झाला त्याच्याबद्दल आज मिटिंग झाली.
मागच्या 16 तारखेला चेअरमन निवड होती. त्या चेअरमन निवडीमध्ये आमच्याच पॅनलकडून मंडळाकडून निवडून आलेल्या ज्या काही लोकांनी गद्दारी केली त्याबद्दल त्यांच्याविषयी काय करायचं या विषयात जिल्ह्यातील सर्वच तालुक्यातील कार्यकर्ते आणि नेते आणि आमसभा ठेवली होती. त्या आमसभेला जवळपास 500 शिक्षक हजर होते आणि त्या आमसभेमध्ये आज सगळ्यांनी मतं व्यक्त केली आणि त्या मतं व्यक्त केल्यानंतर एक अगोदर शिस्तपालन समिती ठेवली होती, त्याचे अध्यक्ष दत्ता पाटील फुलट होते. मग त्यांनी सर्वांशी चर्चा करण्याचा निर्णय घेतला, परंतु शिस्तपालन समितीच्या मिटिंगलाही कोणी आलं नाही. म्हणजे यांचा हा नियोजित कट दिसतो आणि त्यातच अशी माहिती समजल्यामुळं आमच्यातीलच काही नेते त्यात समाविष्ट असल्यामुळं आज आमसभेत त्याविषयी चर्चा झाली आणि सर्व आमसभेने आज हा निर्णय घेतला. संघ आणि मंडळातून ते 11 संचालकांची तर हकालपट्टी झालेलीच आहे, परंतु या 5 नेत्यांची हकालपट्टी करण्याचा आमसभेने निर्णय घेतला. त्यामध्ये राजकुमार साळवे, मंडळाचे अध्यक्ष सुरेश निवडुंगे आणि माजी चेअरमन साहेबराव अनाप, अर्जुन शिरसाट आणि बाबा खरात या 5 नेत्यांची हकालपट्टी या आमसभेने आज केलेली आहे.
सर, तुमच्या नेतृत्वावर विश्वास नव्हता का त्यांचा? असं तुम्हाला एकट्याला पाडला असं वाटत नाही?
हे जिल्हा माझ्याबरोबर आहे. नेतृत्वावर विश्वास म्हणण्यापेक्षा झोपेत दगड घातलाय. दुपारी 11-12पर्यंत 1पर्यंत आमच्याबरोबर असणारी, आपण ज्यांच्यावर जबाबदारी दिली होती अशा लोकांनीच फसवल्यामुळं विश्वास होता नव्हता असा प्रश्न नाही, परंतु जो काही सभासद हिताचा कारभार चाललेला आहे, मी 21 लोकांचं आणि ह्या 5-6 नेत्यांचं भलं करण्यापेक्षा 11,000 लोकांचं भला करण्याकडे जास्त लक्ष दिलं, त्यामुळे कदाचित त्यांनी हे केलं असावं.
कृष्णच पाऊल उचलणार, आता निवडी सुरू केल्यात असं काय असं?
निवडणुकीला फार कालावधी आणि निवडणुकीची आम्हाला कधी काळजीच नसते, कारण लोकांनी, जिल्ह्यातील लोकांनी आमचा कारभार पाहिलेला आहे, आमच्यावर विश्वास व्यक्त केलेला आहे. इथून मागच्या तीनही निवडणुका आम्ही व्यवस्थित याच मित्रमंडळींच्या यांच्या सहकार्यावर सगळ्या लढवलेल्या आहे आणि ती सगळी जिल्ह्यातली चांगली माणसं आमच्याबरोबरच आहे. आता फक्त कसं आहे, त्यांना काहीतरी कारणं शोधायची म्हणून काहीतरी कारणं सांगतायत. अमुक माणसाला बरोबर घेतलं, हुकुमशाही केली. होय, हुकुमशाही केली असेल ती सभासदांसाठीच. आता म्हणतात कर्मचाऱ्यांना जनरल मिटिंगमध्ये MDला बापू बोलला, कशासाठी बोललो?
सभासदांचा डिव्हिडंड त्या MDने अडवला होता म्हणूनच बोललो होतो. आणि सभासद हिताच्या जो जो आड येईल त्याच्यावर हुकुमशाही करणारच, एवढंच मी सांगतो. आणि इथून पुढेही जर चुकीची कामं केली तर त्यांना काही सोडणार नाही. निश्चितपणे जवळ असणारी माणसं असं करतील असं कधी वाटलं नव्हतं, पण जवळच्याच माणसांनी घात केल्यामुळं हे घडलं. जर बाहेरचा शत्रू शी आपण कसाही सामना करू शकतो, पण जवळच्या माणसांशी जे काही ओळखूच येत नाही त्याच्याशी सामना करण्याचा प्रश्नच येत नाही. त्यामुळे आज घडलं असो, तीही माणसं आमच्याबरोबर कालपर्यंत होतीच, परंतु त्या माणसाने असं का केलं हाही एक मला पडलेला प्रश्न आहे. कारण त्यांना सर्व काही मान सन्मान, सर्व काही पद चेच म्हणायचे का बापू शाहू महाराजी माझ्यासारख्या सामान्याला जिल्हाध्यक्ष म्हणून बसवलं, मग कुठं चुकलं कुठं माझं हे त्यांनी सांगावं. खरोखर जर चुकलं असेल तर मी माफी मागायला तयार आहे, कारण मी चुकलोच नाही. पण त्यांनी जर सांगितलं इथे इथं चुकला, ते आज सांगतायत बापूजी हुकुमशाही, आधी जरी सांगितलं आणि त्यांनीच नाव सुचवलं, आज बाबरचं नाव सांगतायत, बाबरला चेअरमन पदाची उमेदवारी दिल्यामुळं, पण बाबरला चेअरमन पदाची उमेदवारी त्यांनी दिली होती. दुसरी एक गोष्ट ते सांगतायत मागच्या वेळेस रोखले गुरुजींच्या काळातलं त्यांनी कसं बापूंनी बंड केलं होतं, पण ते बंड नव्हतंच. मी त्यावेळेस मंडळाचा अध्यक्ष होतो, मी दिलेला उमेदवार निवडून आला होता, त्यामुळे ते बंड नव्हतं. आताही मंडळाने दिलेला उमेदवार पाडलाय म्हणून ते बंड आहे, आणि तो उमेदवार यांनीच दिला होता. त्या सुरेश निवडुंगे असतील, राजकुमार साळवे असतील किंवा सर्वश्रेष्ठी, त्यांनीच हा उमेदवार दिला होता. मग ते म्हणतात बाबर आवडत नाही, पण त्यांनी दिलेला उमेदवार पाडूनही ते त्यांच्याबरोबर आहे. म्हणजे हा त्यांनी शिजवलेला कट आहे. गेल्या जवळजवळ 7-8 महिन्यापासून हा कट शिजत होता, हे आता हळूहळू या 12 दिवसात लक्षात आले. परंतु जवळ राहून दगा करणारे कधीही जीवनात यशस्वी होत नाही.
असं झालंय का तुम्हाला त्याच्यामुळे पाय उतार व्हावं लागलं का?
मी तुम्हाला काय सांगितलं, रोखले गुरुजींच्या पाठीत खंजीर खुपसायचा प्रश्नच नाही. रोखले गुरुजी आणि मी त्याच्या आधी 2-2.5 वर्ष आमचा संवादही होत नव्हता. मी जवळ राहून पाठीत खंजीर खुपसतो कधी म्हणतात, ज्यावेळेस जवळ राहून त्याच्याशी दगा केला तर त्याला म्हणतात पाठीत खंजीर खुपसतो. आणि त्यावेळेस मी मंडळाचा अध्यक्ष होतो आणि मी दिलेला उमेदवार मंडळाचा अध्यक्षानेच उमेदवार द्यावा लागतो चेअरमन पदाचा, व्हाईस चेअरमन पदाचा. तसा आजही यांनीच कालच्या 16 तारखेला उमेदवार दिला होता. मग पाठीत खंजीर ती आणि ही तुलना कधीही होऊ शकत नाही. आणि रोखले गुरुजींनंतर आम्ही जसा कारभार केला, आजही सांगतो, खरंच जर चाड असेल यांना सभासद हिताची तर यांनी तसा कारभार करावा. कारण माझ्या माहितीप्रमाणे यांनी जे चालवले, जे अंतर्गत जी माहिती येते ते काहीतरी आर्थिक लाभ यांना दिले नाही म्हणून नाराज. परंतु ज्यावेळेस 1% फरकात कारभार करायचा त्यावेळेस हा प्रश्नच कुठे येत नाही, काही निघायचा आणि काही करायचं. म्हणजे पूर्वी जसं केलं, पूर्वी 15 वर्षापूर्वी जशी बँक चालवत होती तशीच चालवायची असली, बोनस, मेहनताना, रजेचा पगार, ह्या सर्व गोष्टी आणि हा दुसरी एक गोष्ट, नोकर भरतीविषयी त्यांच्या जे शिस्त आहे, परंतु ही नोकर भरती हा बापू तांबे आणि हे सर्व सहकारी कधीच होऊ देणार नाही. कारण या बँकेमध्ये आजही मागं 145चा टॅपिंग पॅटर्न होता, तो आम्ही कमी करून 115पर्यंत केला. आज 91 कर्मचारी बँकेत करतायत, त्यांना त्या 25 जागावर डोळा आहे म्हणून त्यांनी, आणि ते अनेक वेळा मला म्हटले होते, पण तुम्ही कधीही एक उदाहरण त्यांना सांगितलं आहे, ह्या कर्मचाऱ्यांवर बँक चालते ना, कोणत्या सभासद तक्रार आली, माझा रोखा झाला नाही, मला कर्ज भेटलं नाही किंवा माझी ठेव स्वीकारली नाही, आहे का? आहे त्या कर्मचाऱ्यांकडून जास्तीत जास्त कसं काम करून घेणं. अहो आम्ही आता पेपरलेस बँक करण्याकडे चाललोय, जवळजवळ करणे केली. आता हे मोबाईल ॲप आल्यानंतर रोखा मोबाईलहून होणार आहे. अशा पद्धतीने बँकेची वाटचाल चालू आहे. भविष्यात आम्हाला वर्करलेस बँकेचं स्वप्न आम्ही बघतोय, मग कर्मचारी कशासाठी भरायचे? या कमीत कमी कर्मचाऱ्याकडे कशी बँक चालवता येईल कर्मचाऱ्यांकडून, याकडे लक्ष. कारण कर्मचाऱ्यांची जर भरती झाली तर प्रशासनाचा खर्च वाढतो, त्याने सभासदाचा तोटा होईल. कर्मचाऱ्याची भरती झाल्यावर सभासदाला आज जो डिव्हिडंड मिळतो, जे कायम ठेवीवरचं व्याज मिळतंय, जो कर्जाचा व्याजदर कमीत कमी आहे, तो उद्याच्या काळात शक्य होणार नाही. त्यामुळे आम्ही कर्मचारी भरतीला विरोध केला. कदाचित हेही कारण असावं. हळूहळू काळाच्या ओघात सर्व कारणं उघड होतील.
झालेल्या चेअरमन आणि व्हाईस चेअरमन निवडीत काही संचालकांनी बंडखोरी करून चेअरमन आणि व्हाईस चेअरमन निवडीसाठी मंडळाच्या विरोधात उमेदवार दिले आणि त्या निवडी झाल्या.
होते.
त्या झालेल्या सगळ्या घडामोडीवर आज आमसभेत सर्व सभासदांसमोर निर्णय घेण्याचे ठरले होते. त्यानुसार आज सर्व सभासदांची प्रत्येक तालुक्यातून आलेल्या सभासदांच्या भावना ऐकून घेऊन आणि सर्व संचालक बंडखोर झालेल्या संचालकांना 25 तारखेला शिस्तपालन समितीसमोर बोलवलेले असता कोणताही संचालक उपस्थित झाला नाही आणि त्यामागची इतर कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेऊन सगळा अहवाल आदरणीय नेते बापूसाहेब तांबे यांना आज समितीचे सचिव नारायणराव पिसे आणि आम्ही सादर केला. त्या सगळ्या अहवालाचा हिशोब करता कार्यकर्त्यांचे मत विचारात घेता 11 संचालक आणि त्याचबरोबर 5 नेत्यांची हकालपट्टी करण्याचा ठराव आमसभेने संमत केला आणि त्यानुसार सर्व 11 बंडखोर संचालक आणि 5 नेते, त्यांना फूस लावणारे 5 नेते यांची मंडळ आणि संघातून हकालपट्टी करण्याचा ठराव झाला आणि तो मंजूर करण्यात आला. यासाठी सर्व श्रेष्ठी उपस्थित होते. जिल्हाध्यक्ष बबनदादा गाडेकर, बापूसाहेब तांबे, संतोष दुसुंगे, विकास मंडळाचे अध्यक्ष प्रदीप दळवी आणि इतर सर्व माजी संचालक वगैरे आणि आमच्याबरोबर असलेले 10 संचालकही यावेळी उपस्थित होते.
चूल मांडली वेगळी अशी चर्चा आहे.
नाही, आमचा कारभार हा झालेला आत्ताच्या जरी 20 महिन्याचा म्हटलं तरी पूर्ण सभासद हिताचाच होता आणि इतर आर्थिक लाभासाठी त्यांनी असं केला असं आमचं सर्वांचं मत आहे.